नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे सोन्या चांदीचे बाजारभाव पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचे सोन्याचे दर प्रति 1 ग्रॅम: मुंबई 24 कॅरेट सोने 8668 रुपये, 22 कॅरेट 7946 रुपये, पुणे 24 कॅरेट सोने 8666 रुपये, 22 कॅरेट 7944 रुपये, कोल्हापूर 24 कॅरेट सोने 8665 रुपये, 22 कॅरेट 7945 रुपये, नागपूर 24 कॅरेट सोने 8667 रुपये, 22 कॅरेट 7943 रुपये, नाशिक 24 कॅरेट सोने 8665 रुपये, 22 कॅरेट 7945 रुपये. आजचे चांदीचे दर प्रति 10 ग्रॅम: मुंबई 1019 रुपये, पुणे 1018 रुपये, कोल्हापूर 1020 रुपये, नागपूर 1019 रुपये, नाशिक 1018 रुपये.